है। ते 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 जे काही विधान केलेलं होतं त्या विधानात काही अर्थ नव्हता काही तथ्य नव्हतं नंतर आम्ही दादांना म्हणालो की दादा तुम्ही आपलं पुण्यामध्येच बघा काम मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील त्यांनी ते बोलायला नको होतं परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही आणि ती निवडणुकीत पवारसाहेब उभेच नव्हते तर पवारसाहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो उड्या साहेब उभे असतील तर ना उभे कोण होते सुनेत्रा पवार सुप्रिया सुळे त्याच्यावर पराभव या दोघां दोघींच्यापैकी एकाचा होणार आहे ना, ना, ना बोलले ते ती चूक आहे मान्य करतो ना त्यांनी असं बोलायला नको होतं जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभूत करायचं म्हणता हे बरोबर नव्हतं नाही ना हो ना ना मी ज्योतिषी नाही रे कंबा त्याच्यामध्ये सीट निवडून येईल एवढी मला खात्री आहे